नगरपालिका व नगरपरिषद व नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. जत शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीची सुद्धा कार्यवाही सुरू आहे. मागील 10 तारखेपासून ते आज 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन फॉर्म भरायची शेवटची तारीख होती. कालपर्यंत एकूण 83 नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते. आज सर्वात जास्त 71 नॉमिनेशन फॉर्म आले. टोटल नगरसेवक या उमेदवारासाठी टोटल 154 जत नगरपालिकेसाठी अर्ज आलेले आहेत. एकूण 11 वॉर्डसाठी 154 नगरसेवकांचे अर्ज आलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण 10 अर्ज आलेले आहेत. आता या ओव्हरऑल सर्व अर्जांची छाननी आम्ही उद्या सकाळी 11 वाजता करणार आहोत. प्रथम नगराध्यक्ष या पदाच्या अर्जांची छाननी होईल. त्यानंतर प्रभागवाईज उमेदवार किंवा त्यांचे सूचक आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षात हजर राहतील. त्यानंतर प्रभागवाईज उमेदवारांची छाननी होऊन अंतिम यादी दुपारनंतर प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर वैध असलेले जे उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केल्यानंतर 19 आणि 20 तारखेला कार्यालयीन वेळेमध्ये व 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवाराला नॉमिनेशन फॉर्म आपला मागे घेता येईल. आणि शेवटी आम्ही 26 तारखेला निवडणूक चिन्ह वाटप करून उमेदवारांची, ते नगरपालिकेसाठी जे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत त्यांची अंतिम यादी आम्ही प्रसिद्ध करू. अशा प्रकारे नॉमिनेशन प्रक्रिया ही आज संपन्न झाली. त्यासाठी तहसीलमधील महसूलचा स्टाफ तसेच नगरपालिका स्टाफ, आमचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी CO Laxman Rathod साहेब व जत शहरातील सर्व इच्छुक उमेदवारांचे व नागरिकांचे चांगल्या प्रकारे सहकार्य लाभले. सर्व पत्रकारांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. Thank you.